काळामध्ये तर निश्चितच पक्ष फुटला नसता आणि सरकार पण पडलं नसतं, असं त्यांनी एक मोठं विधान केलेलं आहे.
मग झालेली चूक मान्य केली संजय राऊत सारख्या विद्वानांनी, हे काय कमी आहे का? उशिरा सुचलेले हे शहाणपण आहे आणि हे शहाणपण आता काही दिवसांनी कळणार आहे की आपण काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेलं नव्हतं पाहिजे, हे आता त्यांना कळलेलं आहे. परंतु गिरगाय तो टांग उपर ही संजय राऊतची मनोवृत्ती आहे, त्याचा तो स्वभाव आहे.
नाही, पण तुम्ही संजय राऊतांना विद्वान का म्हणताय?
अत्यंत विद्वान आहे, त्याच्यासारखा विद्वान देशामध्ये नाही. तुम्ही अमेरिकेबद्दल भाष्य करायला सांगा, एका मिनिटात करेल. तुम्ही बांगलादेशाबद्दल भाष्य करायला सांगा, एका मिनिटात करेल. तुम्ही अफजल खानाबद्दल बोलायला हवा, एका मिनिटात बोलेल. औरंगजेबच्या कबरीवर जायला सांगा, एका मिनिटात तिथं पोहोचेल. हे सर्व त्यांचा जो काय अजेंडा आहे तो सेट आहे. म्हणून अष्टपैलू ज्याला म्हणतायत तो असा असलेला प्रगल्भ नेता खरं तर त्याला आता पक्षप्रमुख बनवण्यास हरकत नसावी असं एकंदरीत त्या शिवसेना नेत्यांचं मत असावं. नसता त्यांनी बाकीच्या नेत्यांनी एका माणसाने, अरे एकदा एकदा तरी एक हिंमत करा रे, कुठे गेले ते शिवसेनेचे नेते? एक जण तोंड का उघडत नाही? हे तुम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवलंय का? ज्या शिवसेनेबरोबर शिवसेना प्रमुखाबरोबर हयात घालवली ते नेते कुठे आहेत? कोणत्या बिळात लपलेत ते? एक जण तर माईसलाल म्हणून पुढे या. पक्षाची जी वाहतात चालली ती कधीतरी जनतेला सांगा. मरायला टेकले तरी सत्य बोलत नाहीत, ही कोणती नीती आहे? हिमतीने वागायचं शिका. जे शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला शिकवलं होतं, ज्यांचे तुम्ही सहकारी आहात, एकदा तरी उघडपणे बोलायचं तुम्हाला आव्हान आहे. एक शब्द एक वाक्य बोलून दाखवा. जर असंच जगायचं असेल तर कुत्र्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काही फरक नाही.
सर, कल्याण ग्रामीणचे जे मनसेचे उमेदवार होते राजू पाटील, त्यांनी ईव्हीएमवर संशय व्यक्त केलाय आणि त्यांचं असं देखील म्हणणं आहे की कल्याण ग्रामीण मतदारसंघात 65,000 मतदान वाढलंय आणि 66,000 मतांनी राजेश मोरे विजयी झाले. तर व्हीव्हीपॅट मशीन बद्दल त्यांनी मतं मोजण्यासाठी 8 लाख रुपये भरले.
बराबर निवडून आले त्या टायमाला आनंदोत्सव साजरा करायचं, पडलं त्या टायमाला ईव्हीएम म्हणायचं. अरे पराभव लोकांनी केला आहे. तुम्ही 5 वर्ष कसे वागलात ना ते लोकांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून एक वेळा निवडून आले, दुसऱ्या वेळा लगे ईव्हीएमवर. आम्ही 4 वेळाला निवडून आलोय, आम्ही त्या जनतेच्या आशीर्वादाने आलो. जर आमचा पराभव जरी झाला असता तर जनतेने आम्हाला नाकारलं असं म्हणायची हिंमत आमच्यामध्ये आहे. आणि हे सगळेजण जे गेलेत ना कोर्टात, यांना माहिती की आपल्याला हा टाइमपास करावाच लागणार आहे, नसता लोक म्हणतील की तुमची लोकप्रियता घटली, म्हणून ते खटाटोप करण्याच्या भानगडीत आहेत. त्याचा काहीही आउटपुट निघणार नाही.
नाही, पण साहेब, रावसाहेब दानवेंचं एक स्टेटमेंट आहे ते सध्या गाजतंय, ठाकरे सोबत असते तर मिळालं त्यापेक्षा जास्त बहुमत महायुतीला मिळालं असतं.
मग ते ठाकरे रावसाहेब दानवेलाही कळतंय, पण तर आता ते ठाकरे नाही सोबत नाही आले म्हणून त्यांचा पक्ष सुद्धा वाढलाय.
सर, कन्वीनर पोजीशन के लिए जो है एकनाथ शिंदे।
जाऊ दे ना, ते समोर बघून बोलतील ना.
महायुतीचं सरकार केव्हा स्थापन होणार याबद्दलचा सविस्तर खुलासा आपल्याला झालेलाच आहे. 5 तारखेला 5 वाजता या महायुतीचं सरकार येणार आहे. लग्न घटिका समीप आलेली आहे, त्यामुळं आमच्या या लग्न सोहळ्यासाठी काही वराती नाचण्याच्या मूडमध्ये आहेत, ते नाचून आपला शोक भागवत आहेत. परंतु मग आता खाते वाटप यांचं झालं नाही, मग यांचं सरकार बसलं नाही, शिंदे साहेब गावाला गेलेत, अजितदादा काय बोललेत, देवेंद्रजी काय बोलतायत, यावर सर्वावर यांच्या टीका टिप्पणी सुरू आहे. परंतु एक गोष्ट आपल्याला स्पष्टपणे सांगतो की महायुतीचं सरकार अत्यंत मजबूतीनं, कोणतेही आडेवेडे न घेता, कोणतेही मतभेद न करता एक खंबीरपणे एक चांगला मोठा इव्हेंट या आझाद मैदानावर होतोय. त्यासाठी हा पाहण्यासाठी आम्ही सत्ताधारी तर आहेतच आहेत, इतर सर्व लोक आहेत, परंतु त्यातल्या त्यात विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमंत्रित करत आहोत. त्यांनी यावं आणि जनतेने दिलेला भरभरून जो आशीर्वाद आहे त्यामुळं जे सरकार स्थापन होत आहे ते पाहण्याचा योग त्यांच्या नशिबी आलेला आहे. ही सुवर्ण संधी त्यांनी घालू नये आणि आमची विनंती राहील, आता तरी आपण जे सरकार चांगलं येतंय त्याला शुभेच्छा द्याव्या.
साहेब, आज
म्हणजे विरोधी पक्षाला देखील निमंत्रण दिलं जाईल आणि त्यांना देखील या शपथविधीला आपण बोलवणार आहात.
आमच्याकडची संस्कृती आहे, आम्ही संस्कृती सोडलेले लोक नाहीत, म्हणून त्यांनी यावं ही शिकवण आम्हाला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेपासून आलेली आहे. त्यांनी सुद्धा विरोधक कसं जरी असले, शरद पवारचे ते कट्टर विरोधक होते तरी ते त्यांच्याबरोबर सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जायचे, म्हणून ही परंपरा आम्ही सुद्धा ठेवून आहोत. त्यांनी निश्चित या कार्यक्रमाला आलं पाहिजे असा आमचा सुद्धा त्यांना आग्रह राहील.
तुम्ही भाजपसोबत सत्तेमध्ये आहात हे विरोधकांना कुठेतरी जमत नाही असं दिसतंय, कारण डोळे मारण्याचे प्रकार सुरू झाले. निलेश लंके म्हणतात की एक महिना थांबा, आम्ही सुद्धा मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये येऊ शकतो.
भाजप शिवसेनेची युती ही गेले 30 वर्षाची आहे. ती परंपरा कायम राहावी म्हणून 2021 साठी 21 मध्ये आम्ही सत्तेत राहून उठाव केला होता. त्याचे परिणाम आता सर्वांना जाणवायला लागलेले आहेत आणि त्यांना असं वाटतंय की काही करा, परंतु हे शिवसेना भाजपचा युती जी आहे ती कुठेतरी खंडित झाली पाहिजे आणि आम्हाला उडी मारून त्याच्यामध्ये जाता आलं पाहिजे. परंतु लक्षात ठेवा, ही युती तुटणार नाही. ही युती मजबूतीने आपलं काम करेल आणि ज्यांना हे स्वप्न पाहिजेत त्यांनी सुद्धा आता अजितदादांबरोबर सहभागी व्हावं. खऱ्या अर्थानं त्यांना अजितदादांनी चपराक दिलेली आहे आणि त्यांच्या पक्षाची जाणीव सुद्धा करून दिलेली आहे.
तुम्ही निलेश लंकेला म्हणतायत की अजितदादांसोबत जा, मग संजय राऊतांना काय म्हणाल? ते पण स्तुती करतायत फडणवीसांची.
संजय राऊतला आता कुठं नाही, तो कोणत्याही बाजूचा राहिलेला नाही. धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का अशी ह्या संजय राऊतची अवस्था झालेली आहे. दुर्दैव एक आहे, ज्या आस्तनीमध्ये हा साप मोठा होतोय त्यांना तो रोज डसतोय आणि त्यांना त्याची कल्पना सुद्धा होत नाही, जाणीव सुद्धा होत नाही. काही काळानंतर जेव्हा जाणीव होईल त्या टायमाला सर्व पुलाखालचं पाणी वाहून गेलेलं असेल, मग फक्त रामनामाचा जप केल्याशिवाय यांच्यासमोर पर्याय राहणार नाही.
तुम्ही काल दाढीचा विषय काढला, संजय राऊतांनी दाढीवर पुन्हा एकदा टीका केली. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांच्या एकनाथ शिंदेबद्दल बोललेत की फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना दाढी शोभते, तुमची दाढी अफजल खानची आहे आणि maharashtra त चाल करून आली, दिघे साहेबांना दाढी शोभली, त्यांची दाढी हलकी नव्हती, तुम्ही त्यांच्या विचाराची दाढी हलकी केली.
संजय राऊतला चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेबांच्या दाढीची कल्पना आलेली आहे. हेच संजय राऊत राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी शिंदे साहेबाचे पाय धरत होते. आमच्यासारख्याची मतं घेऊन ते राज्यसभेवर गेलेत. अवघ्या अर्ध्या मताने ते निवडून आलेले आहेत. आणि दाढीने जर एकदा जर त्या दाढीवर जर हात फिरवला असता शिंदे साहेबांनी तर यांना बोंबलायला सुद्धा जागा राहिली नसती. ती खरं तर शिंदे साहेबांची झालेली चूक आहे. म्हणून तुम्ही कालही बी बोललो, दाढीला हलक्यात घेऊ नका. आताही सांगतोय, दाढीने आणखीन खरं रूप तुम्हाला दाखवलेलं नाही. हा झाला एक पार्ट. पार्ट 2 जेव्हा येईल, दाढी पार्ट 2, त्या टायमाला तुमची खैर राहणार नाही. ज्या संयमाने ते घेत आहेत, आज maharashtra पाहतोय, एकनाथ शिंदे साहेबाबरोबर जे अवाच्य भाषेमध्ये बोलतायत, ज्या खालच्या पातळीवर टीका करतायत, अनेकांचे आम्हाला फोन येतात की साहेब याचा थोबाड बंद करा. परंतु जर त्यांनी मनावर घेतलं, दाढीवरून जर हात फिरवला तर संजय राऊतची अवस्था काय होईल, मग असलेल्या भांडूपच्या बाजूच्या डम्पिंग ग्राउंडवरच जाऊन त्यांना बसावं लागेल, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
म्हणजे नाही, याचा एक महत्वाचं म्हणजे आपण म्हटलात की शिंदे साहेबांची ती झालेली चूक आहे, म्हणजे कुठली राज्यसभेवरच्या वेळी
राज्यसभेवर याला जाऊ द्यायला नव्हतं पाहिजे.
तर त्या संजय सावंतला जाऊ दिलं पाहिजे होतं. तो एक निष्ठावान शिवसैनिक होता. हे याचे जाऊन काय केलंय? यांनी पक्षाचं वाटोळं केलं, यांनी शिवसेना प्रमुखाचं नाव घालवलं, यांनी हिंदुत्ववाद सोडायला लावला. हे सगळे जे काही प्रकार झाले ह्या एका माणसामुळे झालेले आहेत आणि त्याची जाणीव उद्धव साहेबाला होत नाही, हे दुर्दैव आहे.
काल एकनाथ शिंदे गावावरून.